कला दर्पण न्यूज इंग्लियातील अंगणवाडी शाळेत एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हात कलंगणे शाही दसरा महोत्सव प्रदर्शन ठेवण्यात सदर प्रदर्शनात सर्व शाळेतील अंगणवाडी सेविका शिक्षिका आणि एकात्मिक बालविकास सेवा कार्यालयाचे से अधिकारी कर्मचारी यांनी विविध पारंपरिक वेशभूषा आणि सांस्कृतिक परंपरा जोपासत या महोत्सवात कोल्हापूर चप्पल कोल्हापुरी गुळ कोल्हापुरी विविध खाद्यपदार्थ कोल्हापुरी साज कोल्हापुरी विविध वस्तू फेटे मर्दानी खेळ याचे साहित्य इत्यादी परदेशांमध्ये ठेवण्यात आले होते तसेच कोल्हापुरी कुस्ती कोल्हापुरी खेळ अशा विविध मैदानी खेळांची माहिती देऊन कार्यक्रम करण्यात आला एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प हात कलंगले गाव इंगळी कोल्हापूर शाही दसरा महोत्सव अंतर्गत प्रदर्शनादरम्यान कुमार शाळेतील बाडकर मॅडम पाटील मॅडम तसेच पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी कन्या शाळेतील गस्ते मॅडम कांबळे मॅडम या पारंपरिक महोत्सवास भेट देण्यासाठी आपल्या विद्यार्थिनींना घेऊन आल्या होत्या तसेच अंगणवाडीतील बाल चमू आणि पालक वर्ग कार्यक्रमात उपस्थित होते बाल विकास प्रकल्प अधिकारी सुप्रिया पवार मॅडम आणि अंगणवाडी सुपरवायझर खांडेकर मॅडम यांनी मार्गदर्शन केलं अंगणवाडी सेविका शुभदा कुलकर्णी साधना संकपाळ कांता कांबळे वैशाली कांबळे अनिता कांबळे आणि अनि सर्व अंगणवाडीतील मदतीने उपस्थित होत्या Subscribe now and press the bell icon. Never miss an update.